यवतमाळ शहरातील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा निमित्त maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं सर्व स्तरावरील लोकांसाठी बावीस हजाराहून अधिक दिव्यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात पाच पणत्या, वाताचे पाकिटं, माचीस, तेलाची बॉटल्स आणि मिठाई असा संग्रह भेट म्हणून शहरातील कष्टकरी जनतेस या निमित्तानं उपहार म्हणून भेट देण्यात आला, जेणेकरून आज दिवाळी त्यांना सुद्धा साजरी करणे सोयीचं होईल. या प्रसंगी मनसे राज्य उपाध्यक्ष आनंद येंडरवार, जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिवरामवार, जिल्हा उपाध्यक्ष विकास पवार, सादिक अब्दुल रहमान आदींची उपस्थिती होती.
मेरे सरकार आए हैं, लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे को महाकर प्रेम की गंगा.